शनिवार दिनांक सोळा मार्च रोजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचे सिन्नर शहरात आगमन होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ठळक कार्यकर्त्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये उद्याच्या मेळाव्याच्या संदर्भात चर्चा आणि विचार विनिमय करण्यात आला. डॉक्टर भारती पवार यांचे स्वागत जल्लोषात करण्याचा या बैठकीत निर्णय घेण्यात आला. भारती पवार यांच्या उपस्थितीत सार्वजनिक वाचनालयामध्ये ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे याच अनुषंगाने आज या बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. डॉक्टर भारती पवार यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सिन्नर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांनी केले. तसेच ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, प्रकाश दवंगे, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, देवयानी वाघ, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे, जिल्हा चिटणीस मीरा सानप, महिला तालुका अध्यक्ष अनिता गांडोळे आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
शनिवार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांचं सिन्नर शहरामध्ये आगमन होणार आहे. त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यातील तमाम बांधवा भगिनींचा ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी त्यांच्याबरोबर विजूभाऊ चौधरी, दिनकरांना पाटील, नाशिक शहरातले आमचे पदाधिकारी आणि सिन्नर तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांसह सिन्नर शहर आणि सिन्नरच्या ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीच्या आणि ओबीसी समाजाच्या बांधवांनी आणि भगिनींनी शेकडोंच्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. भारतीताई या मागील तीन वर्षापासून केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आरोग्याचा विभाग सांभाळत होत्या. आता त्यांच्याकडे आदिवासी विभागाची सुद्धा ॲडिशनल जबाबदारी देण्यात आलेली आहे. या सबंध देशामध्ये ओबीसी बांधव भगिनींची संख्या जवळपास साठ ते पासष्ट टक्के आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्या पदावर बसविण्यासाठी ओबीसी बांधवांचं मोलाचं सहकार्य राहणार आहे. या सर्व ओबीसी बांधवांना भगिनींना मार्गदर्शन करण्यासाठी भारतीताई पवार येत आहेत. तरी पुन्हा एकदा संबंधित सिन्नर तालुकावासियांना कळकळीची विनंती, जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. शनिवार सोळा मार्च संध्याकाळी चार वाजता सिन्नर शहरातील वाचनालय.
उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या भारताच्या आरोग्यमंत्री माननीय भारतीताई पवार म्हणजेच केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्री तथा जनजातीय कार्य मंत्रालय आदिवासी विकास राज्यमंत्री यांचं आगमन होणार आहे आणि त्यांचं आगमन भाजप ओबीसी मोर्चा सिन्नर तालुका आणि सिन्नर शहर यासाठी होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर माननीय श्री विजयजी चौधरी प्रदेश महामंत्री भाजपा तसेच दिनकर अण्णा पाटील यांचंही उद्या तिथे प्रयोजन असणार आहे येण्याचं. त्यासाठी तुम्हाला सिन्नरवासियांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावे. माननीय भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका जयंत बाबूजी आव्हाड, माननीय हांडे सर, त्याचप्रमाणे कुऱ्हाडे सर, मीराताई सानपताई यांच्याकडून सर्वांकडून आणि आमच्याकडून तसेच जनतेला एक आव्हान आहे की तुम्ही तिथे उपस्थित राहावे. शंभर टक्के तुमची उपस्थिती ही आपल्यासाठीच मोलाची आहे, कारण हा ओबीसी मोर्चा आहे, आपल्यासाठीच आहे, त्यामुळे सगळ्यांनी उपस्थित राहावे.
दिनांक सोळा रोजी आपल्या सिन्नर शहरामध्ये सार्वजनिक वाचनालयामध्ये ओबीसी मेळावा आहे. तर त्या मेळाव्यासाठी उद्या आपल्या देशाच्या केंद्रीय मंत्री आणि आदिवासी मंत्री, आदिवासी विभाग जो सांभाळायला ज्यांच्याकडे दिलेला आहे भारतीताई पवार, त्या इथे हजर राहणार आहे आणि आपल्याला आदिवासी आपल्या ओबीसी लोकांना पुन्हा एकदा आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब हे पंतप्रधान तिसऱ्यांदा निवडून आणण्यासाठी सर्वांना समजावून सांगणार आहे. त्यासाठी सर्व सिन्नर शहरातील आणि तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांनी, भगिनींनी उद्या सोळा तारखेला संध्याकाळी चार वाजता सार्वजनिक वाचनालय सिन्नर येथे सर्वांनी उपस्थित राहावे ही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांना आव्हान करते आणि विनंती करते. उद्या आपल्या देशासाठी जे नेतृत्व लाभलेलं आहे मोदीजी साहेबांचं, त्यांच्या माहिती देण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे जे विजयभाऊ चौधरी हे महामंत्री आहे आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नाशिकचे आपले जिल्ह्याचे जे पदाधिकारी, भारतीय तालुका भारतीय जनता पार्टीचे सिन्नर शहर तालुकाचे तालुक्याचे दोन्ही मंडळ हे सर्व पदाधिकारी यांनी सर्व ओबीसी बांधवांना आणि भगिनींना पुन्हा एकदा सर्वांच्या तर्फे आव्हान कर करावे आणि सर्वांनी उद्या हजर राहावे हे मी विनंती करते आणि आव्हान करते.
उद्या सोळा मार्च रोजी आपल्या जिल्ह्याच्या नामदार आदरणीय भारतीताई पवार आपल्या तालुक्यामध्ये ओबीसी मेळावा घेत आहे. त्या मेळाव्याच्या निमित्तानं आपण पूर्ण तालुका, तालुका पूर्व मंडल, पश्चिम मंडल, शहर सर्व कार्यकर्त्यांनी, ओबीसी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं मी तालुका अध्यक्ष वतीने आवाहन करतो. जय हिंद.